नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांसाठी मंजूर झालेल्या कामाची चौकशी व्हावी, वंचित वस्त्यांना शासन निर्णयाप्रमाणे अनुदान द्यावे, या मागण्यांसाठी दिनांक 16 जानेवारी रोजीपासून सुरू असलेले समस्त आंबेडकरी समाजाचे सांगली जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन जिल्हाभर पसरले होते. यावेळी सचिन कांबळे यांनी सांगितले की समाज कल्याण विभागाच्या वतीने अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे ह्या योजनेतून सन 2019-20 ते 2023-24 दरम्यानचा पंचवार्षिक बृहत आराखडा ग्रामपंचायतीने पंचायत समितीमार्फत जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडे सादर केला आहे. शासन निर्णयाप्रमाणे लोकसंख्येच्या निकषानुसार वस्त्यांना अनुदान द्यावे असा शासन निर्णय असताना समाज कल्याण समितीने बेकायदेशीररित्या व मनमानीपणाने कामाचे वाटप केले. सांगली जिल्ह्यातील 345 वस्त्यांना समाज कल्याण समितीने एक रुपयाचेही अनुदान दिले नाही. त्या वस्त्यांना समाज कल्याण विभागाच्या समितीने जाणीवपूर्वक वंचित ठेवल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदरच्या आंदोलनावेळी सचिन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद सांगली येथे सुरू असून तुषार खांडेकर, अरविंद कुरणे, स्वप्नील बनसोडे, उमेश धेंडे, परशुराम बनसोडे, लहुजी दबडे, रणजित कांबळे, गौतम खांडेकर, रवींद्र खांडेकर, माणिक भंडारे, जयंत मगरे, श्याम कांबळे, लखन सरवदे, सतीश घस्ते, बाबागोंडा नाईक, उदय कोरे, पवन कोरे, अमोल भंडारे तसेच समस्त आंबेडकरी समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जगदीश धुळुबुळू, 7 Star News, Sangli.